नमस्कार मित्रांनो, पिवळ्या, केशरी व पांढऱ्या रंगाची रेशन कार्ड ही बंद करण्यात आलेली आहे. त्यांची छपाईसुद्धा बंद करण्यात आलेली आहे. त्यांचं वितरणसुद्धा अन्न पुरवठा विभागाकडून बंद करण्यात आले. अशा प्रकारचे जे फिजिकल रेशन कार्ड आहेत ते आता बंद करण्यात आलेले आहेत. आता फक्त ई रेशन कार्ड चालणार आहे. तर ई रेशन कार्ड काढण्याच्या दोन पद्धती आहेत. आपण वेबसाईटद्वारे सुद्धा ई रेशन कार्ड डाउनलोड करू शकता आणि त्याची प्रिंट काढूनसुद्धा ती धान्य आणण्यासाठी आपण वापरू शकता. रेशन कार्ड दुकानासाठी पण ते ई रेशन कार्ड आता चालणार आहे. चला तर मग आपण बघूया वेबसाईटद्वारे कशा पद्धतीने ई रेशन कार्ड डाउनलोड करायचं, त्याची प्रिंट कशा पद्धतीने काढायची आहे. तर चला तर मग बघूया फक्त ई रेशन कार्ड कसं काढायचं. तर रेशन कार्ड वेबसाईटद्वारे डाउनलोड करण्यासाठी आपल्याला RCMS mahafood ह्या वेबसाईटला यायचं आहे. RCMS इथं आपल्याला सर्च करायचं आहे. तर अशा पद्धतीचं डॅशबोर्ड आपल्याला दिसेल. यामध्ये आपल्याला रेशन कार्डमध्ये यायचं आहे. इथं आल्यानंतर आपल्याला नो your ration card इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला कॅप्चा इथं टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. तर कॅप्चा आपण टाकून घेऊया. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला रेशन कार्ड नंबर, आपल्याला इथं आपला रेशन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि व्ह्यू रिपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर रेशन कार्ड नंबर आपण इथं टाकायचा आहे. रेशन कार्ड नंबर टाकल्यानंतर व्ह्यू रिपोर्ट इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने दाखवल्यानंतर आपल्याला प्रिंट your ration card इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीचं हे रेशन कार्ड डाउनलोड झालेलं आहे. तर अशा पद्धतीची रेशन कार्डची आपण इथून प्रिंट काढून घेऊ शकता. रेशन कार्डची आपण प्रिंट काढल्यानंतर याची आपण इथं अशी प्रिंट काढून घ्यायची आहे आपल्याला. तर हेच रेशन कार्ड, हे ई रेशन कार्ड आहे. हेच रेशन कार्ड आपल्याला सर्व ठिकाणी हे चालणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तर अशा पद्धतीचंच आता फिजिकल रेशन कार्ड हे बंद करण्यात आलेलं आहे. केशरी, पांढऱ्या व पिवळ्या रंगाचे रेशन कार्ड यांचं वितरण, छपाई ही बंद करण्यात आलेलं आहे. तर आता फक्त ई रेशन कार्डच चालणार आहे. तर अशा पद्धतीचं ई रेशन कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद मित्रांनो.